आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की आप्पी, अर्जुन, दिप्या, मोना, अमोल, सरकार आणि रुक्मिणी हॉटेलमध्ये जेवायला गेलेले असतात. आप्पी अर्जुनला जेवणासाठी फोर्स करते, पण अर्जुन नकार देतो. अर्जुन सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर सगळ्यांना घरी घेऊन येतो. घरी आल्यानंतर कदम आणि बापू आपल्या हॉलमध्ये बसलेले असतात. हे बघून सरकार खाली मान घालून बाहेरच उभे राहतात. तेव्हा आप्पी घरात जाते, फ्रेश होते आणि बोलते की सरकार चला ना तुम्ही आतमध्ये. तर सरकार बोलतात की नाही आप्पे, मी इथंच ठीक आहे. मी माझ्या घरात येणार नाही. जर भावड्याला त्रास होत असेल तर मी बाहेरच ठीक आहे. आप्पी खूप प्रयत्न करते पण सरकार आत यायला नकार देतात. तेव्हा आप्पी म्हणते की माझ्यासाठी तरी चला. सरकार बोलतात की नाही आप्पे, आम्ही तुझं सगळं ऐकलं पण तू यावेळेस आमचं ऐक, आम्ही आतमध्ये नाही येऊ शकत. यावर आप्पी म्हणते की बरं ठीक आहे, मी अंथरूण आणून देते, तुम्ही इथे झोपा. असं म्हणाल्यानंतर सरकार ठीक आहे बोलतात आणि आप्पी घरात येते. घरात आल्यानंतर ती आपली फ्रेश होऊन अंथरूण काढून निघालेलीच असते. तेवढ्यात अर्जुन म्हणतो की आप्पे तू कुठं चाललीस झोपायला? आप्पे बोलते की मी नाही चालले झोपायला, पण सरकार घरात यायला नको म्हणतायत, ते बाहेरच झोपणार आहेत. अर्जुन म्हणतो की त्यांना सांग हे सगळं नाटक करायची काहीही गरज नाही आहे. त्यांना असं वाटत असेल ना हे सगळं करून आम्ही त्यांना माफ करू, तर त्यांना सांग हा त्यांचा खूप गोड गैरसमज आहे. आप्पे म्हणते की अर्जुन बास रे, किती तू धरून ठेवणार आहेस? ठीक आहे ना, अमोलसाठी माफ केले, मग कमीत कमी त्यांच्याशी तू व्यवस्थित बोलू तरी शकतो. अर्जुन म्हणतो की आप्पे तुला आता काही वेगळं सांगायची गरज नाही, पण त्यांना सांग ही सगळी नाटकं बंद करायला. आप्पे म्हणते की आता मी त्यांना सांगितलेलं आत यायला, पण त्यांना आत यायचं नाही आहे हा त्यांचा प्रश्न आहे, मी त्यांना आता एवढी जबरदस्ती करू शकत नाही. ते झाल्यानंतर आप्पी तिथून निघून जाते आणि सरकारांना अंथरूण देते. सरकार म्हणतात की आप्पे तू आमच्यासाठी जे पण करतेस ना ते मी आयुष्यभर विसरणार नाही. आप्पी म्हणते की अहो तुम्ही माझे आभार कसले मानताय? रुक्मिणीसुद्धा म्हणते की आप्पे तू एवढ्या मोठ्या मनाची असशील असं कधी वाटलं सुद्धा नव्हतं गं. आम्ही तुला किती त्रास दिला पण तू खंबीरपणे आमच्या पाठीशी उभी आहेस. आप्पी म्हणते की बर बास झालं, तुम्ही खुश तर आहात ना अमोलसोबत? सरकार म्हणतात की हो आप्पे, तुझ्यामुळे आम्हाला हा दिवस बघायला भेटला की आम्ही नातवासोबत खेळू शकतो, नाहीतर आमच्या नशिबात कसला गं आलाय हा दिवस. सुजय आणि पियूचं बाळ तर त्यांच्यासोबतच होतं ना, त्यांचं लहानपण अनुभवायला भेटलं ना अमोलचं, पण कमीत कमी अमोलसोबत आता खेळता तरी येते, त्यासाठी तुझं खरंच खरंच मनापासून आभार. असं म्हणून सरकार अंथरूण घेतात आणि खाली अंथरूण टाकायला चालू करतात. इकडे अर्जुन आणि विनायक हे सगळे बघत बसलेले असतात. कदम आर्जाला म्हणतात की आर्जा, हे सगळं हंबीरला नाटक करायची खरंच गरज नाही आहे, मला हे अजिबातसुद्धा पटत नाही आहे.
अर्जुन म्हणतो की हो कदम, मला सुद्धा हे पटत नाही आहे, पण काय करणार, यांच्या नादाला कोणाला लागायचं आहे. कदम म्हणतात की अर्जा यांना याला जर हे सगळं करून मी त्याला माफ करेन आणि जवळ घेईन असं वाटत असेल ना तर हा चुकतोय. ह्याने हे आत्ताच बंद केलं पाहिजे. मला याचा आता खरंच खूप त्रास होतोय. मला ह्याला खरंच माझ्या डोळ्यासमोरसुद्धा बघायची इच्छा नाही आहे. फक्त अमोलसाठी मी हे तयार झालो आहे, पण हे असं वागलं ना की मला पश्चाताप होतोय, माझ्यामुळे हा बाहेर झोपतोय. याला हे बंद करायला सांग, काहीही कर आणि त्यांना आत घे झोपायला, हे चांगलं नाही आहे. अर्जुन म्हणतो की जाऊ द्या कदम, त्यांना काय करायचं आहे ते करू द्या. असं म्हणून तो सुद्धा झोपायला निघून जातो. आप्पी आपल्या रूममध्ये अंथरूण दिल्यानंतर झोपायला आल्यानंतर आप्पी म्हणते की अर्जुन तुझं काय झालं, एवढा शांत शांत का आहेस? तुला आवडलं नाही आहे ना सरकार इथे राहणं, मान्य आहे मला, पण ते आता राहतात आहे तर कमीत कमी आपण त्यांच्याशी व्यवस्थित बोलू तरी शकतो. अमोलसमोर आपण त्यांना असं नको दाखवायला की आपलं पटत नाही आहे. अमोलसाठी आपण एकत्र कुटुंब आहे असं राहू शकतो ना. अर्जुन म्हणतो की आप्पे तू तरी सरकारांना थांबवू शकत होतीस ना, पण नाही, तू सदा सरकारांच्याच बाजूने जाणार ना, तू का त्यांना असं वेगळं करायला लावतेस? आप्पे म्हणते की अर्जुन मी त्यांना बोललं होतं, पण त्यांना यायचं नाही, यात मी त्यांना जबरदस्ती कशी करू, तूच सांग मला. असं झाल्यानंतर अमोल येतो आणि अमोल म्हणतो की बाबा आज मी खूप खुश आहे, फायनली माझं पूर्ण कुटुंब एकत्र आलं, आता फक्त पूजा काका आणि पियू काकी एकत्र आली की झालं. अर्जुन अजूनच भडकतो, पण तो कंट्रोल करायचा प्रयत्न करतो आणि बोलतो की बरं बाळा आता खूप उशीर झाला, आपण झोपूया. हे बोलल्यानंतर अमोल बोलतो की बरं ठीक आहे, मला गोष्ट सांगा, मी झोपतो. आप्पी आणि अर्जुन खूप प्रेमाने त्याला मध्ये घेतात आणि गोष्ट सांगतात, तेव्हा अमोल तिथे झोपून जातो. अमोल झोपून गेल्यानंतर आप्पी पुन्हा एकदा चेक करायला बाहेर जाते की सरकार आणि रुक्मिणी झोपले आहेत की नाहीत. तेव्हा ते दोघंसुद्धा जागेच असतात. तेव्हा आप्पी जाऊन म्हणते की बाबा तुम्ही आत या ना, कशाला तुम्ही बाहेर झोपता? यावर सरकार म्हणतात की नाही आप्पी, मी खरंच भावड्याचा गुन्हेगार आहे, त्याच्यासाठी मी खूप मोठी चूक केलेली आहे, जोपर्यंत तो माफ करत नाही तोपर्यंत मी आत येणार नाही. आप्पी म्हणते की अहो बाबा तुम्हाला माफ करतील, त्यांना थोडासा वेळ द्या, त्यांच्या आतल्या जखमा अजूनसुद्धा भरून आलेल्या नाहीत, मलासुद्धा त्यांना माफ करायला खूप वेळ लागला, ते तुम्हालासुद्धा नक्की माफ करतील. तेव्हा सरकार म्हणतात की आप्पे माझी फक्त आता शेवटची एकच इच्छा आहे की माझे पूर्ण डोळे बंद होण्याआधी एकदा त्याला गळ्यात भेटून खूप रडायचं आहे गं मला. आप्पे म्हणते की असं नका बोलू तुम्ही, का बोलताय तुम्ही असं?
सरकार काहीतरी लपवत असल्यासारखं बोलतात की काही नाही आप्पे, आपलं असंच बोललं, आता म्हातारं झालोय, पुढं काय होईल सांगता येत नाही ना गं. रुक्मिणीसुद्धा शांतच असते. हे बघून आप्पीला जरा शंकाच येते. ती बोलते की तुम्ही असं बोलू नका आणि ती आतमध्ये येऊन विचार करते की असं का बोलले असतील सरकार, काय आहे का खरंच यामागे, असे म्हणून ती विचार करत असते. रुपाली स्वप्नीलचं भांडण चालू असतं. स्वप्नील तिला समजावत असतो की रुपाली हे सगळं खरंच तू बंद कर. रुपाली अजून वरचढ करत स्वप्नीललाच सुनावत असते. हे सगळं भांडण त्यांचं अतिशय टोकाला पोहोचलेलं असतं, पण स्वप्नील समजूतदारपणा दाखवत आपला शांतपणे बेडच्या एका कोपऱ्यात झोपतो. रुपाली मनाशीच विचार करत असते की उद्या काहीही झालं तरी खूप मोठा मी बॉम्ब टाकणार, जेणेकरून सरकार इथून कायमचे निघून जातील आणि भाऊजी अमोलला घेऊन आपल्या घरी येतील. आता मला आप्पीच्या घरी थोडंसुद्धा राहायचं नाही. अजून थोडे दिवस राहिले तर आप्पी सरकारांसोबत अर्जुन भाऊजींना पण माफ करायला लावेल आणि मी एकटीच पडेल. मला हे एक अजिबात नको आहे. आप्पीची लवकरच काहीतरी वाट लावायला पाहिजे, जेणेकरून सगळा दोष हिच्यावरच येईल आणि अर्जुन भाऊजींचा राग जास्त येऊन ते आर्याकडे जातील. आता खूप झालं, डोक्यावरून पाणी जायला लागलं. आता हे असे शांत बसणार नाहीत. यांना आता रुपाली काय चीज आहे हे दाखवलेच पाहिजे, असा विचार करत असते आणि तिच्या डोक्यात एक प्लॅन शिजतो. ती त्या प्लॅनचा विचार करत असते. त्यात अर्जुनने आर्याला सकाळपासून फोन केलेला नसतो, त्यामुळे आर्या अजूनच टेन्शनमध्ये असते की अर्जुनने आपल्याला अजून माफ केलं नाही, अर्जुनचा विचार बदलला तर नसेल ना, मला लवकरच काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर अर्जुन माझ्यापासून कायमचा लांब जाईल, असा विचार आर्या करत असते. तेव्हा पुढे काय करायचं याचा विचार करते आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.